विक्रोळीच्या परप्रांतीय दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चांगलीच अद्दल घडवली. मराठी माणसांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिली. चोप दिल्यानंतर या दुकानदाराची मार्केटमधून धिंड काढण्यात आलेली आहे. दुकानदाराला मनसेनं दणका देताच त्या दुकानदारानं माफी मागितली.
सांगतात काय तर मराठी माणसाला आम्ही मेल्या मराठी माणसं याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसाने
स्टेटस टाकला होता
की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहून. याचं काय करायचं आम्ही केलंय, पण हा माधुरचोद आता आहे ना, हे राम, चल इथे इथे सांग, इथे बोल, इथे बोल, कान पकडायचा, सांगायचं, भेंचोद आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
बोल ना. चुकी झाली आहे, मी ती करणार, कधीच करणार नाही असं काय.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. असे मादरचोद लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, आम्ही मेले मराठी माणसाला पेलतो. याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसांनी या दुकानावर बहिष्कार केला पाहिजे. भावाला पण बोलत होते. चल बोल. ए, या इकडे पुढे ये. ए, इकडे इकडे ये. चल दाखव, व्हिडिओ बनव इथे. गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो. भेंचोद मराठी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये यांच्याकडून कोणी घ्यायचं, खरेदी नाही करायची. त्याला इकडे येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही, हा महाराष्ट्राला पेलणार. भेंचोद मारवाडी इथे कमवतात पैसे, खातात मादरचोद तुम्ही लोक.
टाक रिक्षा, चला. घे, फिरो, फिरो, रिक्षा टाक.
चल चल, तुला पोलीस स्टेशनला जायचं आता, इथे मार खाशील कुत्र्यासारखा मादरचोद.
दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना?
चल चल. तुझी ती दुकान कोणाची आहे ती पण बघणार आहे. तुम्हाला भेंचो धंदा करायचा महाराष्ट्रामध्ये गांड मारून आमच्या इकडे. चल चल चल.